नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला उन्हाळी वाळवणामधील पदार्थ उपवासाचे बटाटा चकल्या कशा बनवायच्या त्या सांगणार आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने तिप्पट फुलणाऱ्या, खायला अतिउत्तम अशा लागणाऱ्या ह्या साबुदाणा बटाटा चकल्या नक्की करून बघा. आज मी ह्या चकल्या खिरीच्या चकल्या कशा बनवायच्या त्या सांगणार आहे. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण साबुदाणा घेतलाय. मी दीड किलो इतका साबुदाणा घेतलाय. तुम्हाला कितपत बनवायच्या त्या अंदाजानुसार तुम्ही साबुदाणा घेऊ शकता. त्याला व्यवस्थित निवडून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण पाणी टाकूया. साबुदाणा व्यवस्थित रात्रभर भिजत ठेवायचा आहे आपल्याला. या पद्धतीने पाणी टाकून घ्या, त्यावर झाकण ठेवूया आणि रात्रभर भिजून घेऊया. हे बघा, दुसऱ्या दिवशी आपला साबुदाणा किती छान फुलला आहे, तुम्ही बघू शकता. एकदम टम्म असा फुलला आहे. या पद्धतीने साबुदाणा व्यवस्थित भिजून घेतला आहे. आपण दीड किलो साबुदाण्याला तीन किलो इतके बटाटे घेतले. हे माप एकदम योग्य आहे. दीड किलो साबुदाण्याला तीन किलो बटाटे घ्या. त्याला एका कुकरमध्ये टाकून घेऊया. त्याच्यामध्ये पाणी टाकूया. कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. हा बटाटा आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित शिजून घ्यायचा आहे, कचरा ठेवू नका. त्याचं आता झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेऊया. हे बघा, आपला कुकर पण थंड झाला आहे. आता आपण झाकण उघडूया. आपला बटाटा किती व्यवस्थित शिजला तुम्ही बघू शकता. या पद्धतीने बटाट्याला व्यवस्थित शिजून घ्यायचे. सर्व बटाटे आता कुकरमधून काढून घेऊया. त्याला थंड करून घेऊया. नंतर त्याचे साल काढूया. फॅनखाली थंड केले तरीही चालेल, परंतु पाण्याचा हात लावू नका, नाहीतर तुमचे बटाटे चिकट होऊ शकता. याच पद्धतीने सर्व बटाट्यांचे साल काढून झाले. आता आपण एक किसणी घेतली आहे. किसणीच्या साहाय्याने सर्व बटाटे आपल्याला किसून घ्यायचे. या पद्धतीने किसून घ्या. हे बघा, तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित बटाटा किसला जातोय. म्हणजे आपला बटाटा एकदम परफेक्ट असा शिजला आहे. सर्व बटाटे आता आपण व्यवस्थित किसून घेऊया. भिजलेला सर्व साबुदाणा व्यवस्थित मोकळा करून घेतला आहे. आता आपण एकीकडे एक पातेलं गरम होण्यासाठी ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण दोन ते तीन तांबे इतकं पाणी टाकूया गरम होण्यासाठी. हे मिश्रणाच्या अंदाजानुसार कमी जास्त लागू शकतं. एक लिटर इतकं पाणी घेतलं मी एवढं मिश्रणाला. आपलं पाणी व्यवस्थित गरम झालं आहे. त्याच्यामध्ये आता आपण जो बी साबुदाणा मोकळा करून घेतला आहे तो सर्व साबुदाणा टाकून घेऊया. साबुदाण्याला पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. हे बघा, आपण एक मिक्सरचं भांडं घेतले. त्याच्यामध्ये आता वाळलेल्या लाल मिरच्या घेतल्या. तुम्हाला चकल्या कितपत तिखट पाहिजे त्या अंदाजानुसार तुम्ही वाळलेल्या मिरच्या घेऊ शकता. त्याला आता आपण दळून घेऊया. हे बघा, या पद्धतीने दळून घ्या. दळलेली सर्व मिरच्या आता आपण ह्या पाण्यामध्ये टाकून देऊया. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिश्रणाला व्यवस्थित उकळी येऊ द्या. उकळी आल्यानंतर जो बी आपण बटाटा व्यवस्थित किसून घेतलाय तो सर्व बटाटा आता आपण ह्या मिश्रणामध्ये टाकून देऊया. त्याला उचटणीच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मिक्स करून घ्या.
गॅस हा कमीच ठेवा, नाहीतर मिश्रण खालून लागू शकतं. कमी गॅसवरच व्यवस्थित पटपट मिक्स करा. या पद्धतीने आपलं सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं आहे. त्याच्यावरती आता आपण झाकण ठेवूया आणि पाच ते दहा मिनटं व्यवस्थित मिश्रणाला वाफून घ्यायचं आहे आपल्याला. दहा मिनटं मिश्रणाला व्यवस्थित वाफून घेऊया. दहा मिनटानंतर आपण एक प्लॅस्टिकचा कागद घेतला आहे, तो उन्हामध्ये टाकला आहे. चकलीचा सोऱ्या घेतला आहे, सोऱ्याला आपण स्टारवाली चकली टाकून घेतली. सर्व सोऱ्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आपल्याला. या पद्धतीने तेल लावून घ्या, म्हणजे पटकन मिश्रण सोऱ्यातून खाली येईल. चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं करून मिश्रण आता आपण सोऱ्यामध्ये टाकून घेऊया. मिश्रणावर झाकण लगेच ठेवा, म्हणजे तुमचं मिश्रण गरम राहील आणि पटपट चकल्या करून होतील. थंड जर मिश्रण पडलं ना, दाबायला त्रास होऊ शकतो, त्याच्यामुळे मिश्रण हे गरमच ठेवा. आता आपण चकलीच्या सोऱ्याने चकल्या करून घेऊया. झटपट होणाऱ्या आज मी तुम्हाला खिरीच्या चकल्या दाखवल्या. नक्की या पद्धतीने खिरीच्या चकल्या बनवून बघा, वर्षभर टिकता आणि खायला पण चविष्ट अशा लागता. आपल्या सर्व चकल्या तयार करून झाल्या आहे. आता आपण या चकल्या दोन ते तीन दिवस कडक उन्हामध्ये वाळून घ्यायच्या. जितक्या व्यवस्थित वाळल्या जाता तितक्या वर्षभर टिकता आणि खायला पण चविष्ट अशा लागता. अजिबात चकल्यांचा वास येत नाही. आपल्या सर्व चकल्या व्यवस्थित वाळल्या आहे, तुम्ही बघू शकता. एकीकडे तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे, तेलाला व्यवस्थित गरम होऊ द्या. गरम तेल झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण चकल्या तळण्यासाठी टाकूया. हे बघा, आपल्या चकल्या किती छान फुलताय, म्हणजे आपल्या चकल्या एकदम परफेक्ट अशा तयार झाल्या आहे. सर्व चकल्या आता आपण याच पद्धतीने तळून घेऊया. चकल्यांमधला साबुदाणा तर खूपच छान फुलला आहे आणि कलर पण चकल्यांचा छान आला आहे. एकदम कुरकुरीत ठिसूर अशा चकल्या तयार झाल्या आहे. हे बघा, आता यातली एक चकली मी तुम्हाला तोडून दाखवते, किती व्यवस्थित चकली तुटल्या पण जाते आणि हातावर सुरल्या पण जाते. म्हणजे आपल्या चकल्या एकदम योग्य प्रमाणामध्ये तयार झाल्या आहे. झटपट होणार आहे. मी आज तुम्हाला साबुदाणा बटाटा चकल्या दाखवल्या आहे. नक्की या पद्धतीने करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने चकल्या तर नक्की करून बघा. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.